नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, B M C clerk exam ही स्टार्ट झालेली आहे, त्यावरतीच आपण आज ॲनालिसिस करणार आहे. तर बघा, सर्वांच्या मनात प्रश्न एकच, कसा होता आजचा पेपर? तर बघा, तीन शिफ्टमध्ये पेपर कंडक्ट झालेले आहेत. माझ्यापर्यंत शिफ्ट वनचं एकदम प्रॉपर मित्रांनो प्रश्न सापडलेले आहेत, ते सर्वचे सर्व आता आपण बघणार आहे थोडक्यामध्ये. ते बघण्या अगोदर मित्रांनो मेमरी बेस प्रश्न सुद्धा आणले मी. आता बघा, ॲज it is काही काही प्रश्न तसे सापडले नाही मला, तर मग मी काय केलं, स्वतः जे पी वाय क्यू क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन उचलले आणि त्यावरती प्रॅक्टिस करून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वांनी एकदा मला सांगा, सर्वांना गुड इव्हिनिंग. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा पेपर आज होता ते विद्यार्थी जर जुळत असतील तर ते प्रश्न मित्रांनो कुठे टाकायचे आहे आपल्याला, तर लाईव्ह चॅट बॉक्समध्ये टाकायचे आहे सर्वांनी. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी लाईक करा, थम्सअप करा आणि मित्रांनो ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का एकदा कन्फर्म करा. एकदा जर कन्फर्म केलं तर मित्रांनो आपण एकदम फास्टमध्ये काय करू, लेक्चर सेशन घेऊया. समजून घ्या मित्रांनो, B M C clerk जर फॉर्म भरलेला असेल तुम्ही तर हा कोर्स फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. नक्की मित्रांनो या कोर्सचा फायदा घ्यायचा आहे. आज या कोर्सवरती तेहतीस पर्सेंट डिस्काउंट ठेवलेले आहे मित्रांनो. किती पर्सेंट? तेहतीस पर्सेंट. जवळपास एकशे सत्तर रुपयामध्ये हा कोर्स तुम्ही तुमच्या नावावर करू शकता. यामध्ये मित्रांनो पूर्ण टोटल बारा आणि अकरा तेहतीस महिन्याच्या बारा अकरा म्हणजे बघा दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस नोव्हेंबर पर्यंत एकदम अपडेटेड करंट अफेअर्स नोट सुद्धा आहे, जिल्हा विशेष सुद्धा आहे, तीन टेस्ट सुद्धा आहे, भरपूर गोष्टी आहे त्याच्यामध्ये. ओके, यानंतर बघा झटपट रिव्हिजन नोट्स पाहिजे असेल फक्त बृहन्मुंबई महानगरपालिका कायदा अठराशे अठ्ठ्याऐंशी पाचशे एम सी क्यू प्रश्न प्लस जिल्हा विशेष, तर फक्त आणि फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्ही मिळवू शकता मित्रांनो. आणि ते मिळवण्यासाठी तुम्हाला सिंपल काय करायचं आहे, हा एक नंबर आहे आपला triple seven double zero six two four five three, या नंबरवरती मित्रांनो पन्नास रुपये पे करायचे आहे आणि त्या पेमेंटचा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. दहा मिनिटाच्या आत तुम्हाला हे झटपट रिव्हिजन नोट्स मिळून जाईल. यावरती मित्रांनो तुम्हाला कर निरीक्षकसाठी खूप इम्पॉर्टंट असणार आहेत हे प्रश्न. ओके, आता बघा आजचं जे सेशन आहे मित्रांनो, आजचं सेशन मी का बरं कंडक्ट करू शकलो तर बघा ह्या व्यक्तीमुळे. तर बघा त्या व्यक्तीचं नाव काय तर नूतन बालाजी चव्हाण, यवतमाळचे आहेत मित्रांनो. नूतन मॅमनी काय केलेलं आहे मित्रांनो, सर्वचे जे सर्व प्रश्न आहे आणि अनालिसिस आहे एकदम डिटेलमध्ये मला शेअर केलं, तेच तुमच्या समोर मी घेऊन येतो. ठीक आहे, तर बघा आता ओव्हरलुक करूया आजचं मित्रांनो. जर पाहिलं तर सर्वाधिक मराठीमध्ये प्रयोग विचारला, उतारावर उतारा होता एक, त्यावरती तीन प्रश्न होते, त्यानंतर समानार्थी शब्द होते, वाक्प्रचार होते आणि म्हणी होते. इंग्लिशचा जर विचार केला तर पॅसेज होता, टेन्स होता, स्पेलिंग करेक्शन, इडियम्स होतं मित्रांनो. त्यानंतर बघा रिझनिंगचा जर विचार केला तर मित्रांनो एकदम इझी लेवलचं रिझनिंग होतं आणि त्यामध्ये सर्वाधिक भर देण्यात आला होता फक्त रिझनिंगवरती. मॅथवरती फक्त एक दोन प्रश्न बघायला मिळाले मित्रांनो.
ठीक आहे, रिझनिंगचे प्रश्न तुम्हाला टोटल सांगतो, काळजी करू नका. आणि जी के जी एस वरती पंचवीस प्रश्न होते, जास्त प्रश्न दोन हजार तेवीस वर होतं, चोवीसची सुद्धा चालू घडामोडी विचारली, तेवीसची सुद्धा विचारली. ओके, परंतु भर होता दोन हजार तेवीसच्या चालू घडामोडीवरील. बीएमसी वर मित्रांनो सात ते आठ प्रश्न होते, लक्षात घ्या. आता कोणते प्रश्न होते रे मराठीमध्ये? आता प्रश्न सुद्धा माहिती पाहिजे ना तुम्हाला, उत्तर कोणी देणार नाही कारण की मी एमसीक्यू स्वरूपात हे प्रश्न आणलेले आहेत. नंतर बघा, पहिला प्रश्न होता की गंगाधर शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? प्रश्न होता मराठीचा आहे. तर बघा, कवी अनिल यांचे पूर्ण नाव काय होते? संत तुकाराम यांचे पूर्ण नाव काय? उतार्यावर तीन प्रश्न होते मित्रांनो. वाक्याच्या प्रकारावरती दोन प्रश्न होते. कमल नयन याचा समास ओळखा यावरती एक प्रश्न होता. उषकालच्या विरुद्धार्थी शब्द विचारले आणि प्रयोगावरती तीन प्रश्न, असे मित्रांनो ट्वेंटी फाईव्ह प्रश्न पहिल्या शिफ्टमध्ये विचारण्यात आले होते. स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता मित्रांनो. आता याच प्रश्नांवरती प्रॅक्टिस सुद्धा करणार आहे मी, मेमरी बेस. मी बघा तुम्हाला माहिती आहे आपण कशा टीचर आहेत, तर मराठी व्याकरणचे आहे. मग मराठी व्याकरण आहे तर मित्रांनो मला तुम्हाला मराठीचं प्रॉपर नॉलेज देणं कर्तव्य आहे. प्रॉपर प्रश्न जे आलेले आहेत ते दाखवणं माझं काय तर कर्तव्य आहे मित्रांनो, म्हणून तुमच्या समोर आणला. आता प्रॅक्टिस सुद्धा करून घेतो आणि मेमरी बेस प्रश्न ची प्रॅक्टिस करतो. आणि उद्या मित्रांनो बघा, आता ज्यांचा उद्या पेपर आहे त्यांच्यासाठी सॉरी, परंतु मित्रांनो ज्यांचा परवा किंवा नंतर पेपर आहे त्यांनी उद्या मॅरेथॉन सेशन जॉईन करा. जास्त मोठं घेत नाही लेक्चर, जास्तीत जास्त फक्त तीन तास घेणार आहे. आणि तीन तास असं घेणार आहे की पूर्णचे पूर्ण टोटल पी वाय क्यू आणि टी सी एसचे टोटल टी सी एसचे काय असणार आहे बघा, पी वाय क्यू असणार आहे टी सी एस कंपनीचे. ओके, जे जे मराठी व्याकरणवरती, याच्या बाहेरचा प्रश्नच असणार नाही, अशा प्रकारचं सेशन घेईल मी. आता बघा सांडपाणी, आता तुम्ही म्हणाल सर जी के मध्ये काय विचारलं, तर समजून घ्या जी के मध्ये विचारलं होतं की सांडपाणी हा विषय बीएमसीच्या कोणत्या प्रकारात मांडला जाते. दुसरा प्रश्न होता की वाहतूक रिलेटेड एक प्रश्न होता की कामकाज व देखरेख कोण करतो. मित्रांनो हे जे वाहतूकचा प्रश्न आहे ना आपल्या एमसी बीएमसी ऍक्ट जो प्रश्न आहे ना त्याच्यातला आहे. ओके, एमसीक्यू प्रश्नांचे मिष्टी योजनेवर एक प्रश्न होता. त्यानंतर बघा बीएमसी रिलेटेड कोणत्या तरी भागाचे उपाध्यक्ष कोण आहेत असा प्रश्न होता, एक्झॅक्ट माहिती नाही. यानंतर बघा हुच्या आकडेवारीनुसार तीस ते एकोणतीस वयोगटातील किती व्यक्ती रक्त दाबाने ग्रस्त आहेत अशा प्रकारचा प्रश्न होता, हाय ब्लड प्रेशर. यानंतर बघा दोन हजार चोवीसचा दिव्यांग राष्ट्रीय पुरस्कार किती संस्थांना देण्यात आला. तसेच मित्रांनो कोणता शौर्य पुरस्कार नाही, कीर्ती, पद्मश्री असे ऑप्शन होते मित्रांनो. त्यानंतर बघा झिरो कार्बन मध्ये कोणत्या शहराचा पहिला क्रमांक लागतो अशा प्रकारचा प्रश्न होता, कशामध्ये तर जी के जी एस मध्ये. यानंतर बघा आता मॅथचा जर विचार केला, मॅथ रिझनिंगचा, तर बघा मॅथ रिझनिंगचा विचार करूया.
बघा दिशा ज्ञानवरती एक प्रश्न होता, बैठक व्यवस्थेवरती दोन होते, नातेसंबंधावरती मित्रांनो एक दोन प्रश्न होते, अल्फा न्यूमरिक सिरीजवरती तीन प्रश्न बघायला मिळाले. ओके, आपल्या व्हिडिओमध्ये अल्फा न्यूमरिक सिरीज शिकवलेलं आहे, बघून घेसाल. नातेसंबंध शिकवलेले आहे, बैठक व्यवस्था शिकवलेली आहे, दिशा ज्ञान सुद्धा शिकवलेलं आहे, बघून घेसाल परीक्षेला जाण्या अगोदर. आता बघा अल्फाबेट सिरीज सुद्धा विचारली तीन प्रश्न, त्यानंतर नंबर सिरीज वरती तीन प्रश्न होते, विधान आणि निष्कर्षावरती दोन प्रश्न होते. मॅथेमॅटिक्सचं त्यांना काही आठवलं नाही मित्रांनो, परंतु ते सिरीजमध्येच त्यांनी असं सांगितलं का सर सिरीज मॅथेमॅटिक्समध्ये सुद्धा कव्हर होते, म्हणून न्यूमरिक सिरीज विचारली होती त्यांनी. ओके, आता बघा मराठीवरती प्रॅक्टिस करू, उत्तर द्या. आता उद्या बीएमसी नोटिफिकेशन येणार आहे, एक्झाम अनालिसिस बंद करण्यासाठी नॉर्मलायझेशन इफेक्ट टाकतो. Exam analysis railway S S सीने बॅन केलं आहे, तुम्ही पण घेऊ नका, बिलकुल घेत नाही, मी फक्त प्रॅक्टिस करून घेतो. बघा आता पहिला प्रश्न आहे, गंगाधर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? सांगा. महादेव, राम, विष्णू, हनुमान, कोणता आहे रे? सर्वांनी उत्तर द्या. गंगाधर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? महादेव, राम, विष्णू, हनुमान. काय असणार आहे मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर? तर याचं उत्तर आहे महादेव. मग बघा गंगाधर या शब्दाचा समानार्थी शब्द कोण कोणता आहे? तर मित्रांनो शंकर आहे, महादेव आहे, नाथ आहे, भोलानाथ आहे, शिव आहे. ओके, लक्षात ठेवा, हे सर्व नावं श्री शिव यांचे आहे, म्हणजे शिवदेव जे आहेत ना महादेव यांचे नाव आहे, लक्षात ठेवा. आता यानंतरचा प्रश्न घ्या, कवी अनिल यांचे पूर्ण नाव काय आहे? सर्वांनी आन्सर करायचे. बघा कवी अनिल यांचे पूर्ण नाव काय आहे? गोविंद त्र्यंबक देसाई, आत्माराम रावजी देशपांडे, चिंतामणी त्र्यंबक खानोलकर, वि स खांडेकर. सर्वांनी आन्सर करा फास्टमध्ये. कवी अनिल यांचे पूर्ण नाव काय आहे? ओके, सर्वांनी आन्सर करायचं आहे मित्रांनो. ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल ना, यो मेंटल, बघा काय नाव ठेवलेलं आहे, यो मेंटल. बघा आता हे जे नोटिफिकेशन आलं ना त्यावेळेस आपण अनालिसिस करणार नाही. तुम्हाला सांगतो कोणतेही नोटिफिकेशन येण्याच्या अगोदर काहीही केलं तरी चालते. ओके, बघा आता या प्रश्नांना उत्तर द्या. कवी अनिल यांचे पूर्ण नाव काय आहे? सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. ऑप्शन क्रमांक टू म्हणतंय. बफर इश्यू करत बफरिंग इश्यू येत आहे का रे? सांगा बरं लवकर फास्टमध्ये. कवी अनिल यांचे पूर्ण नाव काय आहे? सर्वांनी आन्सर करायचं आहे फास्टमध्ये. तर मित्रांनो कवी अनिल यांचं पूर्ण नाव आहे आत्माराम रावजी देशपांडे. डन. ह्यानंतरचा प्रश्न घ्या आता, संत तुकाराम यांचे पूर्ण नाव काय आहे? सांगा. तुकाराम भट शेट्टी, तुकाराम वाघमारे, तुकाराम वल्लभा आंबिले की तुकाराम देशमुख? संत तुकाराम यांचे पूर्ण नाव काय आहे सांगा. सर्वांनी आन्सर करायचंय. आता बफरिंग इश्यू नाही ना? बघा सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर द्या फास्टमध्ये. जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी अगोदर लाईक करा, कारण की अशा प्रकारचं सेशन तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणीच कंडक्ट करताना दिसत नाही, म्हणून उत्तर द्या. संत तुकाराम यांचे पूर्ण नाव काय आहे? तुकाराम भट शेट्टी, तुकाराम वाघमारे, तुकाराम ओल्लोबा आंबिले, तुकाराम देशमुख.
काय मित्रांनो? याचं उत्तर आहे तुकारा ओल्लोबा आंबिले, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन is right. यानंतरचा प्रश्न घ्या, कमलनयन या शब्दाचा समास कोणता आहे सांगा. कर्मधारय समास, तत्पुरुष समास, बहुव्रीही समास, द्वंद्व समास. सर्वांनी आन्सर करा फास्टमध्ये. बघा आता कमलनयन या शब्दाचा समास कोणता आहे? कर्मधारय समास, तत्पुरुष समास, बहुव्रीही समास, द्वंद्व समास. क्या बात है, सर्वांनी आन्सर करा. कमलनयन या शब्दाचा समास कोणता आहे? क्या बात है, तीन म्हणताय. तर बघा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक कर्मधारय समास. ओके, लक्षात ठेवा. बघा आता समास जेव्हा दोन किंवा अधिक शब्दांमधील परस्पर संबंध दाखवणारे प्रत्यय किंवा शब्द यांचा लोप होऊन त्यांचा जोड शब्द तयार होतो तेव्हा त्या शब्दांच्या एकीकरणाला काय म्हणतात मित्रांनो? समास म्हणतात. कर्मधारय तत्पुरुष समास काय असते? तर बघा ज्या तत्पुरुष समासातील दोन्ही पदे प्रथमा विभक्तीत असतात व त्या दोन्ही पदांचा संबंध विशेषण व विशेष्य, काय म्हणत आहे, विशेषण आणि विशेष्य या प्रकारचा असतो, त्याला म्हणतात कर्मधारय समास. आता तुम्ही म्हणाल सर कमल नयन, नयन म्हणजे काय रे तर डोळे, आणि कमळ कमळ पुष्पासारखे म्हणजे कमळासारखे जिचे डोळे आहेत त्याला म्हणतात कमल नयन. ओके, असा त्याचा काय झाला विग्रह झाला. म्हणजे बघा नयन म्हणजे काय रे डोळे, मग हे काय झालं विशेष्य, आणि या विशेष्यसाठी विशेषण काय तर कमल म्हणजे कमळासारखे डोळे. डन. म्हणून हा कोणत्या समासात जातो? कर्मधारय समासामध्ये जातो, लक्षात घ्या. यानंतरचा प्रश्न घ्या आता उषकाल. उषकाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? सायंकाल, मध्यान्ह, प्रदोष, निशा. सर्वांनी आन्सर करा फास्टमध्ये. सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. बघा आता या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे कर्मधारय समास, लक्षात ठेवा. यानंतरचा प्रश्न घ्या, उषकाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? सायंकाळ, मध्यान्ह, प्रदोष, निशा. क्या बात आहे, सायंकाळ म्हणताय. बघा उषकाल म्हणजे काय रे तर प्रातःकाल, सकाळ. आणि मित्रांनो निशा म्हणजे काय? ओके, निशा म्हणजे काय तर रात्र. सायं बघा उषकाल म्हणजे काय रे सरळ सरळ सकाळ. एक मिनिट, एकच मिनिट थांबा, वेट वेट, एक मिनिट थांबा, एकच मिनिट. कोणाची नजर लागली काय माहिती आपल्या सेशनला. बघा आता प्रश्न काय सुरू होता आपला. बघा उषकाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? थोडासा प्रॉब्लेम होता, दूर झालेला आहे. तर बघा आता उषकाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय तर मित्रांनो निशा आहे, लक्षात ठेवा. ओके, निशा म्हणजे बघा उषकाल म्हणजे काय तर पहाटेची वेळ ज्याला सकाळ म्हणता, आणि मित्रांनो निशा म्हणजे काय तर रात्र. Okay done. यानंतरचा प्रश्न घ्या आता, त्याला आंबा खाववतो प्रयोग ओळखा. प्रयोगवरती प्रश्न आला मित्रांनो, माहिती नाही कोणता आला, परंतु लक्षात ठेवा. काय झालं मेंटलजी?
अच्छा, मेंटलची नजर लागली. बघा आता या प्रश्नाचं उत्तर द्या. त्याला आंबा खाववतो प्रयोग ओळखा. प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग, शक्य कर्मणी प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग. आता बघा इथं काय दिलं रे, खाववतो म्हणजे अगोदर समजा याचा जर दात दुखत असेल मित्रांनो, त्याच्या दाताला कीड लागलेली असेल तर त्याला आंबा खाता येत होता का? नाही. आता काय झालं, त्याला खाववतो म्हणजे मित्रांनो शक्यता दर्शवलेली आहे. मग उत्तर काय असेल, शक्य कर्मणी प्रयोग. डन. आता यानंतरचा प्रश्न घ्या. आता खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे सांगा. नवरा म्हणजे पती, खून म्हणजे व्रण, दुर्ग म्हणजे तलाव आणि गृह म्हणजे घर. सांगा मग आता चुकीची जोडी ओळखायची आहे. नवरा म्हणजे पती होते का? तर तुम्ही म्हणाल सर बिलकुल नवरा म्हणजे पतीच होते. खून म्हणजे व्रण होते का, ओळख होते का? तर बिलकुल बरोबर आहे. गृह म्हणजे घर होते. परंतु मित्रांनो दुर्ग म्हणजे काय होते तर किल्ला होते आणि तलाव सर्वांना माहिती आहे. मग याचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक थ्री is right. Done. यानंतरचा प्रश्न घ्या आता. रज या शब्दाचा अर्थ काय आहे? भट्टी, फुलाची पाकळी, धुळीचा कण, चादर. बघा हे काय आहे माहिती आहे का, हे जे आता प्रश्न आहेत ना हे मी स्वतः आणलेले आहेत. ओके, हे परीक्षेत आलेले नाही, जे समोरचे प्रश्न होते ना उषकालपर्यंत ते परीक्षेत आलेले. आता हे खालचे प्रॅक्टिस म्हणून घेण्यात घेण्यात येणार आहे. आणि उद्या मित्रांनो मॅरेथॉन सेशन असणार आहे, नक्की जॉईन करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. ओके, परीक्षेत आउट ऑफ मिळतील अशा प्रकारचं सेशन असणार आहे ते. ओके, तर मित्रांनो रज म्हणजे काय, तर रज म्हणजे धुळीचा कण, रेती म्हणतात त्याला, धुळीचा कण. यानंतरचा प्रश्न बघा, सर्वांना समज दिली जाईल, प्रयोग ओळखा. फास्टमध्ये तीन प्रश्न होते प्रयोगावरती, करा आन्सर फास्टमध्ये. आणि जेवढे विद्यार्थी सध्या लाईव्ह आहेत ना प्रत्येकांनी लाईक केलंच पाहिजे व्हिडिओला. ओके, एक लाईक तो बनताय. अच्छा, सायंकाळ आहे का? मग एक काम करा, निशा होते ना उषाकालचं सायंकाळ करा. मग एक काम करा, याला सायंकाळ करा, सायंकाळ करा याला. एकतर बघा निशा सुद्धा बरोबर आहे आणि सायंकाळ सुद्धा बरोबर आहे. ओके, माझं ऑप्शन टाकताना चुकलं, कारण की ऑप्शन मी स्वतः तयार केले ना त्याच्यामुळे, आणि मी थोडंसं ते वेगळं याने केले. आता बघा सर्वांना समज दिली जाईल, प्रयोग ओळखा. बघा आता समज देण्याची क्रिया होत आहे ना, म्हणजे बघा याचं उत्तर काय मग, कर्मकर्तरी प्रयोग. काय होईल, समज दिली जाईल. परंतु मित्रांनो समज हे कोणाकडून तरी दिली जाईल, समजून घ्या. समज अशीच देता येते का? नाही. यासाठी मित्रांनो कोणीतरी लागते, म्हणजे कोणाकडून लागते त्यालाच म्हणतात नवीन कर्मणी प्रयोग किंवा कर्मकर्तरी प्रयोग. म्हणजे समाज सर्वांना समज दिली जाईल, याचं उत्तर काय असेल, कर्मकर्तरी प्रयोग किंवा नवीन कर्मणी प्रयोग. नवीन कर्मणी प्रयोग हे काय याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. समज देण्यासाठी कोणतरी लागते, म्हणजे कोणाकडून तरी कोणाला समज दिली जाईल अशा प्रकारचा प्रश्न आहे, म्हणून उत्तर आहे कर्मकर्तरी प्रयोग. यानंतरचा प्रश्न घ्या आता. खाली काही शब्द व त्यांचे अर्थ दिलेले आहेत, त्यांतील चुकीची जोडी कोणती आहे सांगा फास्टमध्ये. पार कट्टा, माया, प्रेम, वट समेट, पाखर छाया. सर्वांनी आन्सर करा फास्टमध्ये.
बघा उषःकालचं उत्तर सायंकाळ द्या. आता या प्रश्नाचं उत्तर द्या. काही खाली काही शब्द व त्यांचे अर्थ दिलेले आहेत, त्यातील चुकीची जोडी कोणती आहे सांगा. पारकट्टा, माया, प्रेम, वट, समेट, पाखरं, छाया. क्या बात आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन आणि चार मध्ये उत्तर येत आहे. मग उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक सी is right, वट म्हणजे समेट होते का नाही, लक्षात ठेवा. यानंतरचा प्रश्न घ्या आता, विंग्स ऑफ फायर या डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या पुस्तकाचा मराठी अनुवाद कोणत्या शीर्षकाने प्रकाशित झाला आहे सांगा. अग्निपथ, उड्डाण, अग्निपंख, ज्वाला. सर्वांनी आन्सर करा फास्टमध्ये. विंग्स ऑफ फायर या डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या पुस्तकाचा मराठी अनुवाद कोणत्या शीर्षकाने प्रकाशित झाला आहे? आन्सर करा फास्टमध्ये. तर बघा अग्निपंख म्हणजे ऑप्शन क्रमांक थ्री is right, सर्वांचं अगदी करेक्ट आहे, जबरदस्त. यानंतरचा प्रश्न घ्या आता, त्याला आंबा खावं होतो, हा प्रश्न झाला ना, शक्य कर्मणी प्रयोग आहे. यानंतरचा प्रश्न घ्या, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे सांगा बरं. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा आहे का, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा आहे का, की नेताजी सुभाषचंद्र बोस की महात्मा गांधीजी? सांगा कोणाचा आहे? तर बघा माझी जन्मठेप हे आहे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा आहे. ऑप्शन क्रमांक टू is right. यानंतरचा प्रश्न घ्या आता, कडू काढले तुपात तळले साखरेत घोळले तरी कडू ते कडूच. मित्रांनो बघा तुपात तळत आहे, साखरेत घोळत आहे तरी ते कसं आहे, कडूच आहे. या म्हणीचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. सांगा मग आता, दोन्ही बाजूंनी कोण मारा, दुर्जन कशाने सुधारत नाही, कडू काढल्याची चव बदलत नाही, समाजात सज्जन माणसे कमी आहेत. सर्वांनी आन्सर करा आता फास्टमध्ये. तर समजून घ्या, दुर्जन कशाने सुधरत नाही, त्याला साखरेत घोळा, तुपात तळा, मग उत्तर काय असेल? ऑप्शन क्रमांक टू is right, सर्वांचं अगदी करेक्ट आहे, जबरदस्त. यानंतरचा प्रश्न घ्या आता, खालीलपैकी कोणत्या वाक्प्रचाराचा अर्थ चुकीचा दिलेला आहे? आन्सर करा फास्टमध्ये. खालीलपैकी कोणत्या वाक्प्रचाराचा अर्थ चुकीचा दिलेला आहे? नावे ठेवणे, स्तुती करणे, फशी पाडणे म्हणजे फसवून संकटात पाडणे, वर्ज्य करणे म्हणजे टाळणे, हातापाया पडणे म्हणजे गयावया करणे. काय असेल या प्रश्नाचं अचूक असं उत्तर सांगा लवकर फास्टमध्ये. एटी थ्री प्लस विद्यार्थी आहेत, सर्वांचं लाईक असले पाहिजे, सर्वांनी लाईक केलं पाहिजे बरं. एक मिनिट, लाईक केलं का नाही बघू द्या. एकोणतीस लाईक आहे फक्त. खरं सांगा, एवढं चांगलं सेशन तुमच्यासाठी कंडक्ट करत आहे आणि तुम्ही लाईक सुद्धा करत नाही, किती शोकांतिका आहे रे हे. करा बरं लाईक लवकर फास्टमध्ये. खालीलपैकी कोणत्या वाक्प्रचाराचा अर्थ चुकीचा आहे? तर बघा नावे ठेवणे म्हणजे स्तुती करणे, हे काय झालं, चुकीचं आहे. नावे ठेवणे म्हणजे काय होते, स्तुती होते का नाही? काय होते मित्रांनो, निंदा करणे, त्यालाच म्हणतात नाव ठेवणं. यानंतरचा प्रश्न घ्या आता, नावडती व्यक्ती समोर पाहताच अक्षयचे पित्त खवळले या वाक्यातील वाक्प्रचाराचा अर्थ कोणता आहे सांगा. चक्कर येणे, आनंद वाटणे, उलटी होणे, रागावणे. फास्टमध्ये आन्सर करा. नावडती व्यक्ती समोर पाहताच अक्षयचे पित्त खवळले, या बात आहे ऑप्शन क्रमांक फोर. पित्त खवळले म्हणजे काय तर मित्रांनो त्याला राग आला म्हणजे रागावणे, ऑप्शन क्रमांक फोर is right. यानंतरचा प्रश्न घ्या आता, खालीलपैकी कोणती विरुद्धार्थी शब्दांची जोडी आहे सांगा. भंग, अभंग, उपकार, मदत, दोषी, दयाळू, सुसंगत, नियंत्रित. सर्वांनी आन्सर करा फास्टमध्ये.
जबरदस्त सेशन आहे मित्रांनो, सर्वांनी लाईक करा. बघा पन्नास तरी लाईक झाले पाहिजे, पाच लाईकची कमतरता आहे, करा लवकर फास्टमध्ये. कोण आहेत ते पाच भाग्यवान की जे पन्नासचा आकडा कंप्लीट करतील, करा लवकर फास्टमध्ये. बघा विरुद्धार्थी शब्दांची जोडी ओळखायची आहे आपल्याला, तर समजून घ्या भंग या आणि अभंग. भंग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अभंग. उपकार मदत समानार्थी शब्द आहे दोषी, दोषी दयाळू वेगळा आहे, काहीच संबंध नाही आहे. यानंतरचा प्रश्न घ्या आता, वाक्प्रचार व त्यांच्या अर्थाच्या योग्य जोड्या लावा. वाक्प्रचारवर प्रश्न आलता मित्रांनो, हा मी टीसीएसचा प्रश्न विचारला, उचलला, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे आता. राम नसणे, भान नसणे, डोळ्यात खुपणे, गळ घालणे, आग्रह करणे याचे अर्थ काय? जाणीव नसणे, अर्थ नसणे, दुर्लक्ष करणे, सहन न होणे. सांगा ऑप्शन क्रमांक एक दोन तीन चार काय उत्तर असणार आहे? बघा आता हे ऑप्शन क्रमांक तीन आहे, नाही तर व्हाल कन्फ्यूज. सांगा उत्तर काय आहे? फोर म्हणताय, धन्यवाद मित्रांनो, डी फोर. तर बघा राम नसणे म्हणजे काय रे, तर काही तथ्य नसणे, ओके, म्हणजे अर्थ नसणे, म्हणजे ऑप्शन क्रमांक एचं पाहिजे दोन, मग इथं गेलं, इथं गेलं, इथंही गेलं, म्हणजे ऑप्शन क्रमांक फोर is right. पहिल्याच प्रश्नाने आलं मित्रांनो, बाकीचे अर्थ माहीत नसलेच ते तरी काही फरक नसता पडला. ओके, म्हणजे ऑप्शन क्रमांक फोर is right. यानंतरचा प्रश्न घ्या आता. बघा आता तुम्हाला काय करायचं आहे, मराठी पॅराजंबल आहे, याला सॉल्व्ह करा. असं काही जरुरी नाही मित्रांनो, आज पॅराग्राफ आला म्हणजे उद्या सुद्धा येईलच, पॅराजंबल सुद्धा येऊ शकते मराठी. ओके, टी सी एस आहे, मला वाटतं बी वार्ड आहे, बी वार्ड सांडपाण्याचा, मला कन्फ्युजन आहे सध्या. बघा माझा त्याचा अभ्यास नाही आहे, मी फक्त नोट्स काढल्या वाचून. ओके, अभ्यास नाही माझा त्याच्यामध्ये प्रॉपर. मी मराठी आणि मॅथ रिझनिंगचे उत्तर तुम्हाला देऊ शकतो, परंतु बघा आता वार्डाचं जर म्हणसाल तर उत्तर देता येणार नाही मला. बाबा व्हिडिओज तुम्हाला सांगत आहे. बघा आता या प्रश्नाचं उत्तर द्या फास्टमध्ये. तर बघा याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आम्ही अभयारण्यातील झाडावर बांधलेल्या एका मचानावर मुक्काम करावाचे ठरवले. ज्यांनी तीन उत्तर दिलं त्या सर्वांचं अगदी बरोबर आहे, परफेक्ट. यानंतरचा प्रश्न घ्या आता, समानार्थी शब्द ओळखा. पिपीलिका म्हणजे काय रे? मुंगी, मुंगूस, घार, मुंगळा. समानार्थी शब्द ओळखा. समानार्थी शब्दावरती दोन तीन प्रश्न आले होते, उत्तर द्या मग आता. अच्छा तुम्ही सांगत आहे मला माहिती आहे, बी वार्ड आहे का मी कन्फ्यूज आहे, मी ऑलरेडी सांगितलेले आहेत ते प्रश्न. ओके बघा आता समानार्थी शब्द ओळखा. पिपीलिका म्हणजे काय रे, तर मुंगी, मुंगी. यानंतरचा प्रश्न घ्या आता, खालीलपैकी कोणती चुकीची वाक्यरचना आहे सांगा. कर्ता कर्म क्रियापदानुसार नसेल अशी वाक्य तुम्हाला ओळखायचं आहे. नाईन्टी वन विद्यार्थी लाईव्ह आहे मित्रांनो, सर्वांनी लाईक करा, थम्सअप करा. बघा आता खालीलपैकी कोणती चुकीची वाक्यरचना आहे सांगा फास्टमध्ये. माहूत अंकुश घेऊन सरसावला, होता गळ्यात लाल रेशमी गोफ, गणपतीच्या देवळाच्या नगारखान्याचा चौगडा झंझनू लागला, क्या बात है. आता मला एक सांगा बरं, इथं होता कधी क्रियापदापासून सुरुवात झालेली आहे का वाक्याची? बिलकुल नाही. मग उत्तर काय असेल ऑप्शन क्रमांक दोन, कारण की चुकीची वाक्यरचना ओळखायची सांगितली. Okay done.
यानंतरचा प्रश्न घ्या आता. बघा कंसामध्ये शेजार गावात एक बलाढ्य सावकार मरण पावणे बातमी ऐकून भीमाने ताडकन उडी मारली. तर मित्रांनो कंसातील जे शब्द दिलेले आहेत यांचं योग्य रूप वापरून वाक्य आपल्याला बनवायचं आहे, उत्तर द्या. वाक्याच्या प्रकारावरती प्रश्न आलेला आहे म्हणून उत्तर द्यायचं आहे फास्टमध्ये. बघा आता शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याने बातमी ऐकून भीमाने ताडकन उडी मारली. दोन, शेजारच्या गावात एक बलाढ्य सावकार मरण पावल्याहून बातमी ऐकून भीमाने ताडकन उडी मारली. तीन, शेजारने शेजारच्या असं असते का? बिलकुल नाही, शेजारच्या पाहिजे. मग बघा ऑप्शन क्रमांक तीन सुद्धा गेला आणि एक सुद्धा गेला, एक तर दोन असेल उत्तर, एक तर चार असेल. बघा शेजारच्या झालं, अ, सावकार मरण पावल्याची पाहिजे, पावल्याची, इथं आहे पावल्याने, पावल्याहून बिलकुल नाही. मग काय असेल उत्तर? ऑप्शन क्रमांक फोर is right. Done. यानंतरचा प्रश्न घ्या आता, विरुद्धार्थी शब्दांच्या योग्य जोड्या लावा. लावा मग फास्टमध्ये. सुश्राव्य, विमल, प्रीती, सुसंबंध, मलिन, द्वेष, विसंगत करणं. Okay done. बघा मग या प्रश्नाचं उत्तर काय? ऑप्शन क्रमांक फोर, सर्वांचं अगदी बरोबर आहे. एचं चार, बीचं एक, सीचं दोन, डीचं तीन. मग बघा एचं चार काय रे? तर बघा सुश्राव्य म्हणजे कानाला चांगलं वाटणारा, आणि कर्णकटू म्हणजे कानाला मित्रांनो चांगलं वाटत नाही असा कर्णकटू. ठीक आहे. विमल या शब्दाचं काय होते? विमल म्हणजे स्वच्छ आणि मलिन म्हणजे मित्रांनो अस्वच्छ. ओके, अशा प्रकारे अर्थ आहेत, लक्षात घ्या. आता बघा अभिनव म्हणजे काय? अभिनव या शब्दाचा अर्थ सांगायचा आहे हावभाव, अभिनय, उत्साह, नाविन्यपूर्ण. सांगा मग उत्तर द्या. अभिनव म्हणजे काय? हावभाव, अभिनय, उत्सव, नाविन्यपूर्ण. काय असणार आहे सांगा लवकर फास्टमध्ये. अभिनव या म्हणजे काय? तर बघा अभिनव या शब्दाचं उत्तर आहे नाविन्यपूर्ण, म्हणजे ऑप्शन क्रमांक फोर is right. यानंतरचा प्रश्न घ्या आता, शेतकऱ्याचा आसूड. बघा एक हा ग्रंथ कोणाचा आहे सांगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, विनोबा भावे, महात्मा ज्योतिराव फुले. सर्वांनी आन्सर करा फास्टमध्ये. क्या बात है, जबरदस्त, ए वन, क्या बात है, इसको बोलते जलवा, एकच नंबर. काय फुले कोण आहे? ज्योतिराव, महात्मा ज्योतिराव फुले, ज्योतिराव गोविंदराव फुले असं यांचं काय पूर्ण नाव आहे. पूर्ण नावावरती मित्रांनो प्रश्न येतात, विचारतात. बघा आता शंभरचा, खूप दिवसानंतर शंभरचा आकडा आज आपला कंप्लीट झालेला आहे मराठी व्याकरण घेता बरोबर. तर बघा जेवढे विद्यार्थी लाईव्ह आहेत ना, अजूनपर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांनी इमानदारीने सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, आणि ज्यांनी अजूनपर्यंत लाईक केलं नसेल व्हिडिओला लाईक करून घ्या. कारण की मित्रांनो मी उद्या तुमच्यासाठी जबरदस्त मॅरेथॉन सेशन घेऊन येत आहे, ज्यामध्ये फक्त टी सी एसचे पी वाय क्यू असणार आहे आणि एक्झाम ओरिएंटेड असणार आहे, की त्याच्या बाहेरचा प्रश्न गेलाच नाही पाहिजे. फापट पसारा वाचत बसण्यापेक्षा एक व्हिडिओ बघा आणि कायम कायमचा मित्रांनो अभ्यास संपवा, असं माझं म्हणणं आहे. ओके, उद्याच्या सेशनला सर्वांनी काय करायचं आहे, चांगल्या प्रकारे भरभरून मला प्रतिसाद द्यायचा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. Thank you for watching this video. If you like this session, if you want this more videos from this same topic, then Like, share and subscribe our YouTube channel. सर्वांनी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. उद्या मी मॅरेथॉन सेशन घेऊन येईल, ज्यामध्ये आज ज्या ज्या टॉपिकवरती प्रश्न विचारले तिन्ही याच्यामध्ये तर मराठी तुमचं कव्हरच करून देतो, पंचवीस पैकी पंचवीस तुम्हाला भेटवून देतो. ओके, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला चांगल्या प्रकारे मला प्रतिसाद द्यायचा आहे. सकाळी किती वाजता सेशन ठेवायचं आहे सांगा. रात्रभर पीपीटी तयार करण्याचं काम पडलं तर रात्रभर जागायला तयार आहे, फक्त तुम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्या. टायमिंग सांगा, टायमिंग तुम्ही सांगा. रेग्युलर घ्या, घेतो जा का सर. बघा कुठंतरी मराठी शिकवून शिकवून खूप बोर झालं होतं आणि तुमची प्रॅक्टिस एवढी झाली होती की प्रश्न यायच्या अगोदर तुम्ही उत्तर द्यायचे, म्हणून मी कुठंतरी सेशनला स्टॉप केलं होतं, परंतु आता कंटिन्यू घेईल मी, काळजी करू नका. नाही नाही सकाळी सांगा, दोन वाजता ठेवू का दुपारी? दुपारी दोन वाजता ठेवायचं आहे का दोन ते पाच सांगा, की सकाळी ठेवू अकरा पासून सांगा. दोन ते पाच ठेवायचं का? लवकर फास्टमध्ये उत्तर द्या. दोनला म्हणताय, ठीक आहे. तर मित्रांनो सर्वांना दोन टायमिंग कम्फर्टेबल जर असेल तर जबरदस्त तुम्ही या. नाही सर, हो सर, सकाळी आठ, सकाळी आठ नाही जमणार, आठ वाजताच आपला मित्रांनो उठण्याचा टायमिंग आहे, बारा वाजता. मॅथ्सचं पण घेणार आहे मी, परंतु परवाच्या याला मॅथ्सचं सेशन पण घेणार आहे, पण परवा. ठीक आहे, अकराला घेऊ. ठीक आहे, मग एक टायमिंग फिक्स करा. ठीक आहे, एक काम करतो मी, अकरा वाजताचा टायमिंग एकदम फिक्स फिक्स करून टाकतो. बघा अकरा वाजता, ठीक आहे. बघा अकरा वाजता आपलं बीएमसी ऍक्टचे जे काही बीएमसी ऍक्टचे अडीचशे प्रश्न बाकी आहेत ते मी मित्रांनो दोन दिवसानंतर घेतो, कारण की कर निरीक्षकचे दोन मला वाटतं सात ते अकराच्या दरम्यान पेपरात त्यांचे. ओके, कर निरीक्षक म्हणून बीएमसी क्लर्कसाठी मित्रांनो अगोदर काय उद्याच्या लेक्चरमध्ये मराठी व्याकरण आणि शक्य झाल्यास मराठी व्याकरण प्लस शक्य झाल्यास मित्रांनो आपलं रिझनिंग सुद्धा घेतो. रिझनिंग अशासाठी घेतो कारण की तुम्हाला पैकीच्या पैकी मिळाले पाहिजे मार्क. मराठीचं मित्रांनो बघा एक सेशन काय करतो अकरा वाजता घेईल आणि एक सेशन घेईल दोन वाजता. मॅरेथॉन सेशन कंटिन्यू दिवसभर शिकवणार आहे आपण आता. एक सेशन असणार आहे अकरा वाजता आणि एक सेशन असणार आहे दोन वाजता. या दोन्ही वेळेसाठी तुम्हाला कालचा दिवस काढायचा आहे. ओके, बाकीचे लेक्चर राहू द्या फक्त कालचे दिवस, उद्याचे दिवस. ओके, आणि त्यानंतर बघा उद्या काय करेल, हे दोन सेशन घेणार आहे, एक म्हणजे अकरा वाजता आणि एक म्हणजे दोन वाजता. ठीक आहे, दोन्हीच्या दोन्ही से सेशनला चांगल्या प्रकारे भरभरून प्रतिसाद द्या, नक्की फायदा होईल, पैकीच्या पैकी गुण मिळून जातील. ठीक आहे, तर मित्रांनो आशा करतो हा जो काही व्हिडिओ आहे, दिलेली इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला चांगल्या प्रकारे आवडली असेल. आवडल्यास लाईक करा, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि एक आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो आपले एको एकोणतीस हजार सबस्क्रायबरच्या वरती सबस्क्रायबर झालेले, तीस हजाराची फॅमिली होण्यासाठी नॉमिनल आकडा पाहिजे फक्त मित्रांनो आता आपल्याला सहाशे सातशे आकडा आता कंप्लीट होण्यासाठी काही जास्त हे लागत नाही. तर प्रत्येक विद्यार्थ्याने एक विद्यार्थी जरी सबस्क्राईब करायला सांगितलं, आपल्या मित्राला रेफर केलं तरी सुद्धा तीस हजाराचा आकडा आपला उद्याच्या तारखेमध्ये कंप्लीट होऊ शकतो. म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा. ओके, आणि तुम्ही जर आता बघा व्हिडिओ बघत आहे परंतु सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, विनंती आहे सर्वांना. ओके, आता टार्गेट दोनशे पैकी दोनशे, बिलकुल तसंच करू आपण. तर मित्रांनो सर्वांनी उद्या अकरा आणि दोन या दोन टायमिंगमध्ये आपलं A K perfection academy YouTube channel open करून बघा, नक्कीच तुम्हाला लाईव्ह स्वरूपात दिसून येईल आणि प्रॅक्टिस तुमची जबरदस्त करून घेईल. धन्यवाद.